हॅलो हॅलो हॅलो, जय महाराष्ट्र, जय हिंद. सर्व विद्यार्थ्यांना सांगण्यात येत आहे, आजचा नवीन व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलोय. ज्या विद्यार्थ्यांची मित्रांनो दहावी झालेली आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी हा मित्रांनो व्हिडिओ खूप फायदेशीर ठरणार आहे. की दहावी नंतर मित्रांनो तुम्ही 2-3 एक्झामची तयारी करत असता, ते म्हणजे मित्रांनो तुम्ही JEE main ची तयारी करता, त्याचबरोबर स्टुडंट तुम्ही MHT CET ची तयारी करता, त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही नीटची तयारी करत असता. मित्रांनो नीट बद्दल मी तुम्हाला परत सांगेन, पण दहावी नंतर जे विद्यार्थी इंजिनिअरिंग साईडला जाणार आहे, म्हणजे ज्यांना JEE main ची एक्झाम द्यायची आहे आणि ज्यांना MHT CET ची एक्झाम द्यायची आहे, तर त्यांनी कोणती तयारी करावी नेमकं? JEE main ची तयारी करावी का MHT CET ची तयारी करावी? ओके, त्याआधी नमस्कार, मी Mathsworld walla Dhananjay Bhosale आणि तुम्ही बघताय युट्यूब चॅनल Mathsworld walla. सर्व विद्यार्थ्यांना एक महत्वाची सूचना मित्रांनो, मी एक मेहनत करून मित्रांनो व्हिडिओ बनवत असतो. ओके, प्रामाणिकपणे मित्रांनो व्हिडिओ बनवत असतो. या व्हिडिओचा 100% फायदा मित्रांनो तुम्हाला होतो, तुमची विचार क्षमता वाढते, तुमची डिसिजन पॉवर वाढते, त्यानुसार तुम्ही डिसिजन घेत असता. त्यामुळे मित्रांनो चॅनलला तर सबस्क्राईब झालंच पाहिजे, लाईक केलं पाहिजे आणि मित्रांनो मित्रांना सुद्धा शेअर केलं पाहिजे. मी प्रामाणिक आहे, तुम्ही प्रामाणिक राहा. बघा मित्रांनो, बघा की JEE main ची तयारी करायची का MHT CET ची तयारी करायची? बघा सगळे दोघांचे पण मित्रांनो मी या ठिकाणी मुद्दे दिलेले आहेत, आपण या मुद्द्यांवर आता डिस्कस करणार आहोत. ते म्हणजे JEE main. Yes, ते म्हणजे जे विद्यार्थी, बघा हा व्हिडिओ कुणाला महत्वाचा ठरणार, जे विद्यार्थी 2024 ला जेईई देणार आणि जे विद्यार्थी 2025 ला जेईई देणार, या दोघांसाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्वाचा राहील. बघा JEE main ही मित्रांनो ऑल इंडिया एक्झाम आहे. ऑल इंडिया म्हणजे पूर्ण भारतातल्या विद्यार्थ्यांसाठी ही एक्झाम असते, सगळ्यांना माहित झालं. ओके, MHT CET ची ही एक्झाम आहे मित्रांनो, ही फक्त आपल्या महाराष्ट्रात होते हे सुद्धा माहिती झालं. आणि प्रत्येक राज्यानुसार वेगळी वेगळी सीईटी आहे. जसं महाराष्ट्रामध्ये MHT CET, MHT म्हणजे महाराष्ट्र, आणि कर्नाटकला तसं KT CET आहे, म्हणजे कर्नाटकची सीईटी आहे. ओके, तसं प्रत्येकाचं सपोज उत्तर प्रदेश आहे, UP CET आहे, MP CET आहे, म्हणजे राज्यानुसार वेगळी वेगळी सीईटी असते. मात्र मित्रांनो IIT चे जे कॉलेजेस आहेत ते मित्रांनो JEE main वर मिळत नाहीत. परत एकदा नीट ऐका, बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की मी IIT ला जाणार आणि मी JEE main देऊन जाणार. नो, JEE main देऊन फक्त मित्रांनो की जे महाराष्ट्रातले जे कॉलेज आहेत, म्हणजे राज्य लेवलचे जे कॉलेज आहेत त्या कॉलेजला, आणि मित्रांनो जे स्टेट लेवल पेक्षा थोडे वरचे कॉलेज असतात, जसे की मित्रांनो NIT, VIT, okay, या कॉलेजला तुमचा नंबर लागतो. IIT कॉलेजला JEE main वर नंबर लागत नाही, ही गोष्ट महत्वाची लक्षात ठेवा. ओके, आता स्टुडंट अजून JEE मेनचा सिलेबस कसा असतो? आता दहावी झालेले विद्यार्थी इतके काही पक्के नसतात, ओके ना. सो कसा सिलेबस असतो JEE मेनचा? तर मित्रांनो JEE मेनचा सिलेबस वास्ट असतो, JEE मेनचा सिलेबस जास्त असतो. ओके, त्याचबरोबर मित्रांनो हे जे काही सिलेबस आहे तो JEE मेनचा, तो तुम्हाला पूर्णतः NCERT मधून करायला लागतो, लक्षात ठेवा, NCERT. आणि जो महाराष्ट्र स्टेट बोर्ड MHT CET चा जो सिलेबस आहे तो फक्त मित्रांनो महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे जे काही बुक आहे त्याच्यामधूनच असतो मित्रांनो.
MHT CET चा सिलेबस. ओके, आता आणखीन एक मित्रांनो, NCERT चा सगळा सिलेबस किंवा थोडेफार मुद्दे सोडता सगळा सिलेबस मित्रांनो JEE main ला आहे. मात्र MHT CET मध्ये मित्रांनो, MHT CET मध्ये सगळा अभ्यासक्रम मित्रांनो 11वीचा MHT CET ला नाही, फक्त 11वीचा मित्रांनो फक्त एक 20% मित्रांनो सिलेबस 11वीचा फक्त कोणाला असतो मित्रांनो. 20% म्हणजे 20% क्वेश्चन मित्रांनो MHT CET exam मध्ये 11वीचे विचारले जातात. पण आता मी तुम्हाला MHT CET चा एक्झाम पॅटर्न सुद्धा सांगणार आहे, JEE main exam pattern सुद्धा सांगणार आहे. पण हा व्हिडिओ मित्रांनो लांब होईल, त्यामुळे या व्हिडिओमध्ये की JEE main exam pattern कसा आहे हे सांगणार नाही, त्याचा सेम व्हिडिओ मी वेगळा बनवणार आहे. परत JEE main सिलेबसचा मित्रांनो व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करावंच लागणार तुम्हाला, कारण की व्हिडिओ लगेच ताबडतोब येतील तुम्हाला. MHT CET चा एक्झाम पॅटर्न, MHT CET चा सिलेबस याच्यावर सुद्धा डिस्कस होणार, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. जर तुम्हाला ह्याच्यातला MHT CET ची तयारी करावी का JEE main ची तयारी करावी हे तुम्हाला डिसाईड करायचं आहे. बघा सिलेबस मित्रांनो JEE main जास्त आहे, MHT CET चा सिलेबस कमी आहे. कुणाची कम्पॅरेटिव्हली? JEE main ची कंपॅरिझन करता MHT CET चा सिलेबस कमी आहे. पुढचा मुद्दा आहे मित्रांनो, या दोघांमध्ये सुद्धा फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ हे तीनच सब्जेक्ट असतात. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ हे तीन सब्जेक्ट असतात. ओके, हे तर क्लिअर झालं, हे तर माहिती सुद्धा असेल तुम्हाला. आता मित्रांनो आणखी एक महत्वाची गोष्ट की JEE main ची परीक्षा वर्षातून दोनदा होत असते आणि MHT CET ची परीक्षा वर्षातून एकदाच होते. JEE main ला किती मार्काचा पेपर असतो? 360, आणि हा जो काही MHT CET आहे त्या 200 मार्कांचा पेपर असतो. अजून मित्रांनो डिसाईड करण्याचे पॉईंट याच्यामध्ये फक्त दोनच आलेत, ते म्हणजे मित्रांनो सिलेबसचा एक मुद्दा आलाय आणि या ठिकाणी सिलेबसचाच मुद्दा मित्रांनो या ठिकाणी डिसाइडिंग फॅक्टर झालाय की बाबा JEE main ची तयारी करावी का MHT CET ची तयारी करावी. ओके, आता अजून पुढे व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, एकदम तुम्हाला चांगलं समजून जाईल बाबा कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. ओके, आता लेवल बघूया मित्रांनो आपण की JEE main ची लेवल मित्रांनो ही हार्ड असते. ओके, आणि MHT CET ची लेवल ही मित्रांनो मीडियम असते ऍज कम्पॅरेटिव्हली JEE. JEE ची तुलना करता MHT CET चा जो काही पेपर असतो थोडासा मित्रांनो मध्यम असतो. पण आता MHT CET चं एक मित्रांनो परिपत्रक आलंय, ओके, एक माहिती पत्रक आलंय, त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे MHT CET ची लेवल सुद्धा JEE main ची लेवल सारखीच असणार आहे, पण इतकी नसते, थोडी कमी असते. ओके, आता स्टुडंट त्याचबरोबर की जर तुम्ही JEE ची तयारी करणार असताल तर तुमचा बेसिक मित्रांनो एकदम पक्क पाहिजे, एकदम पक्क तुमचं बेसिक पाहिजे. आणि MHT CET ची तयारी जर करत असाल तर करायची असेल तर बेसिक मित्रांनो नॉर्मल असलं तरी चालेल. हा सुद्धा एक डिसाइडिंग फॅक्टर आहे. तुम्ही 10वी पर्यंत किती अभ्यास केलाय? 10वी पर्यंत मित्रांनो येर बाळ्या जार बाळ्या असा जर तुम्ही अभ्यास केलेला असेल मित्रांनो तर मात्र तुम्हाला JEE main ची तयारी करून जमणार नाही, तुम्हाला MHT CET कडे जावं लागेल. जर 10वी पर्यंत तुम्ही मित्रांनो एकदम लक्ष देऊन एकदम व्यवस्थित पद्धतीने अभ्यासाची सवय, सरांनी सांगितलं तो होमवर्क केला, सगळ्या गोष्टी केल्या, सगळं लिहिलं, ह्या गोष्टी जर तुम्ही केलेल्या असतील 10वी पर्यंत तर तुम्ही शुअरली मित्रांनो JEE main ला जावा. पण मित्रांनो जर तुम्ही 10वी पर्यंत रेंगाळत रेंगाळत जर अभ्यास केलेला असेल तर मित्रांनो तुम्ही JEE main ला नका जाऊ, तुम्ही MHT CET ला जावा असं माझं मत आहे. अजून पुढे मी तुम्हाला बरंच सांगेल, बघा व्हिडिओ पुढे बघा. मित्रांनो JEE main म्हणलं तर तुम्हाला अभ्यासाची सवय पाहिजे म्हणजे पाहिजे, इकडे सुद्धा अभ्यासाची सवय पाहिजेच आहे मित्रांनो. म्हणजे MHT CET इतकी पण सोपी नाही, MHT CET इतकी सोपी नाही, अभ्यासाची सवय लागणारच आहे. बरं, JEE main अभ्यास किती करायला लागेल रोज? 6 ते 8 तास तुम्हाला JEE main अभ्यास करायला लागेल आणि तो मित्रांनो रोज करावे लागेल. किती रोज मित्रांनो? अजून एक महत्वाचा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा मित्रांनो मी तो मागे ठेवलाय, तो मित्रांनो मी तुम्हाला लास्टला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. एकदम जबरदस्त माहिती मित्रांनो ही. 6 ते 8 तास रोज तुम्हाला अभ्यास करायला लागणार आहे जर तुम्ही JEE ची तयारी करताय. आणि मित्रांनो रोज 3-4 तास, कधी एखाद्या वेळेस सुट्टी घेतली, एखाद्या वेळेस केला, म्हणजे एखाद्या वेळेस आठवड्यातून 1-2 दिवस सुट्टी घेतली तरी पण MHT CET ला चालू शकतं, पण JEE main ला बिलकुल चालणार नाही. ओके, सो that तरी सुद्धा मित्रांनो MHT CET ला रोज तुम्हाला 4 तास अभ्यास करावाच लागणार आहे, करावाच लागणार आहे. मित्रांनो सगळ्यात महत्वाची माहिती मित्रांनो मागे राहिलेली आहे, ती सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. एवढ्यावर तुम्ही डिसाईड करा बघा, तुमची क्षमता आहे का रोज 8 तास अभ्यास करायची? रोज 8 तास लेक्चर सोडता रोज 8 तास अभ्यास तुम्ही करू शकता का? तरच मित्रांनो JEE main ला जावा, नाहीतर जाऊ नका, सांगतोय मित्रांनो ते. ओके, जर तुम्ही रोज 3-4 तास अभ्यास करू शकत असताल तर मित्रांनो तुम्ही MHT CET ला जावा म्हणजे जावा. ओके, अजून मित्रांनो बघा पुढे की JEE main हा जो काही मुद्दा आहे ह्याच्याकडे मी परत येतो, पण त्याच्या आधी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची बघा सगळे. त्याच्या आधी एक गोष्ट ऐका की JEE main असेल आणि MHT CET या दोघांमध्ये मित्रांनो एक गोष्ट नीट ऐकायची आहे की आता तुम्ही भारताच्या बाहेर जाणार आहेत का ऍडमिशन घ्यायला? नाही, तुम्ही महाराष्ट्रातच मित्रांनो, सॉरी भारताच्या बाहेर नाही, सॉरी महाराष्ट्राच्या बाहेर जाणार आहेत का ऍडमिशन घेण्यासाठी? जर तुम्हाला महाराष्ट्रातल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर मित्रांनो तुम्ही शुअरली MHT CET एकदम MHT CET ची तयारी करावी. त्याचं कारण मित्रांनो तुम्हाला आता समजणार आहे, एकदम भारी रिझन आहे की JEE main ला महाराष्ट्रातले जे काही कॉलेज आहेत गव्हर्नमेंटचे त्यांना मित्रांनो 100% जागा तुमच्या JEE main वर मित्रांनो नसतात. 100% जागा मित्रांनो ह्या 100% सगळ्याच्या सगळ्या जागा MHT CET ला असतात. कोणते मित्रांनो? गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणलो मी, गव्हर्नमेंट महाराष्ट्रातले मित्रांनो जे गव्हर्नमेंटचे कॉलेज आहेत त्या गव्हर्नमेंटच्या कॉलेजला फक्त MHT CET चेच विद्यार्थी भरले जातात, बाकी कोणते विद्यार्थी भरले जात नाहीत, लक्षात ठेवा हे. ओके, आणखीन एक गोष्ट बघा, म्हणजे इथं महाराष्ट्रातल्या गव्हर्नमेंट कॉलेजला मित्रांनो JEE main वर नंबर लागतच नाहीये असं आपल्या गव्हर्नमेंटने डिसाईड केलेले आहे. त्याचबरोबर आता जे प्रायव्हेट कॉलेजेस असतील, प्रायव्हेट ओके मित्रांनो, प्रायव्हेट कॉलेजला फक्त 15% जागा मित्रांनो ह्या JEE मेनच्या असणार आणि मित्रांनो 85% जागा ह्या मित्रांनो MHT CET ला असणार. कुठे? प्रायव्हेट कॉलेजला. मग मित्रांनो, तुम्ही डिसाईड करा ना, बघा ना, तुम्हाला कळतंय. खाजगी, ओके, खाजगी जे कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसला मित्रांनो प्रायव्हेट अनुदानित, हे अनुदानित आहेत, प्रायव्हेट अनुदानित कॉलेजेस आहेत मित्रांनो. आणि जे खाजगी कॉलेज असतात, खाजगी कॉलेजांमध्ये नीट ऐका, खाजगी एकदम ओके म्हणजे विना अनुदानित, प्रायव्हेट अनएडेड म्हणजे ज्या कॉलेजला ग्रँट नाहीये, प्रायव्हेट अनएडेड कॉलेजेस. ओके, असे जे कॉलेजेस आहेत मित्रांनो JEE मेनला त्यांच्यामधून मित्रांनो याच्यामध्ये सुद्धा एक 15%, एक मिनिट मित्रांनो, 85 आणि ओके असं विभाजन केलेलं आहे त्यांनी मित्रांनो. 65% इकडे जागा असतात, 65% जे कॉलेजेस अनएडेड कॉलेज, अनएडेड जे कॉलेज आहेत मित्रांनो त्यांना 65% जागा ह्या MHT CET असतात आणि यांना फक्त 15% जागा असतात. 15% किंवा 20%, एक मिनिट, 65 म्हणजे तिकडे 20 असतात, 80 म्हणजे 15%, बरोबर. 15%च मित्रांनो जागा फक्त JEE मेनला आहेत मित्रांनो. प्रायव्हेट ह्या कोणत्या कॉलेजेसमध्ये? प्रायव्हेट अनएडेड कॉलेजेसमध्ये, खाजगी विना अनुदानित. हे सांगितलं तुम्हाला हे प्रायव्हेट अनुदानित कॉलेजेस, प्रायव्हेट अनुदानित कॉलेजेस. आणि हे सांगितलं तुम्हाला गव्हर्नमेंटच्या कॉलेजेस, गव्हर्नमेंटचे कॉलेजेस. येस, सो that मग तुम्ही मला सांगा ना की आपल्याला जर मित्रांनो नंबर जर लावायचा आहे, जर महाराष्ट्रात जर मित्रांनो आपल्याला ऍडमिशन घ्यायचंय, महाराष्ट्रात जर आपल्याला ऍडमिशन घ्यायचंय तर मित्रांनो JEE main पेक्षा MHT CET मित्रांनो आपल्याला फायदेशीर ठरते. आणि मलाही वाटतं मित्रांनो तुम्ही MHT CET कडे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी वळायला पाहिजे, कारण की जास्तीत जास्त जागा ह्या सीट आहेत ह्या मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्रातले जे गव्हर्नमेंटचे कॉलेज आहेत आपले आणि प्रायव्हेट अनुदानित कॉलेज आहेत मित्रांनो, एडेड कॉलेज, त्यांना मित्रांनो 85% MHT CET जागा आहेत. जरी सुद्धा तुम्हाला JEE मेनला जास्त मार्क पडले तरी पण मित्रांनो यांच्या जागा जास्त आहेत. ह्याला मार्क पडून उपयोग नाही, ह्याला जागा जास्त आहेत. ह्याला मार्क पडले तर तुमचे ती NIT VIT कॉलेजला नंबर लागेल, पण महाराष्ट्रातल्या कॉलेजला नंबर पाहिजे तुम्हाला गव्हर्नमेंटच्या किंवा सरकार मान्य कॉलेजेसला, तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी MHT CET ला जागा जास्त आहेत. बरं, हे जागांबद्दल झालं, आता आपण पगारांकडे जाऊयात. स्टुडंट बघा, पगार म्हणलं तर या ठिकाणी पगारांबद्दल सांगितलेले. JEE main तुम्ही दिली आणि मित्रांनो तुम्ही इंजिनिअरिंग केलं, तुम्ही MHT CET दिली मित्रांनो आणि तुम्ही इंजिनिअरिंग केलं, तर पगार कसा असणार आहे मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघून घ्या. 6 ते 10 लाखापर्यंत ऍव्हरेज पगार मित्रांनो JEE main झालेल्या विद्यार्थ्याला असतो, जर तुम्ही कम्प्युटर इंजिनिअरिंग सारखे, इलेक्ट्रॉनिक टेलिकम्युनिकेशन सारखे कोर्सेस जर केले तर. आणि MHT CET वरच्या विद्यार्थ्यांना 4 लाख ते मित्रांनो 8 लाख असतो. मला नाही वाटत मित्रांनो काय फरक आहे. परत याच्यामध्ये मित्रांनो आता बघा, तुम्ही तर चांगला जर अभ्यास केला, तुम्ही हुशार विद्यार्थी, तुम्ही चांगला अभ्यास केला, MHT CETच्या MHT CET वर चांगल्या टॉप कॉलेजला जर मित्रांनो तुमचा नंबर लागला तर तुम्हाला ह्यांच्यापेक्षा सुद्धा जास्त पगार तुम्हाला MHT CET वर मित्रांनो मिळू शकतो. यांच्यापेक्षा जास्त पगार MHT CET वरून तुम्ही ज्या कॉलेजला गेलात त्यांना मिळू शकतो. त्यामुळे काळजी करायची गरज नाही. MHT CET केली तरी मित्रांनो तुमच्या फायदेशीर आहे मित्रांनो, फायदेशीर आहे. मित्रांनो बघा कसली भारी माहिती मित्रांनो तुम्हाला कलेक्ट करून मित्रांनो मी सांगितली आहे. अजून मला तुम्हाला पुढच्या पुढील गोष्टी मला JEE main syllabus द्यायचा आहे, JEE main exam pattern द्यायचा आहे. जे विद्यार्थी नवीनच दहावीतून अकरावीला गेलेत किंवा जे विद्यार्थी अकरावीतून बारावीला गेलेत त्यांना या व्हिडिओचा फायदा होणार आहे. ओके, किंवा पालक बघत असतील तर त्यांनाही समजणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो की मी MHT CET चा एक्झाम पॅटर्न वर सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे. त्याचबरोबर JEE main सिलेबसवर व्हिडिओ बनवणार आहे. त्याचबरोबर MHT CET च्या सिलेबसवर व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळं हा चॅनल Mathsworld walla channel तुम्हाला फायदेशीर राहणार आहे. त्यामुळे मित्रांनो सबस्क्राईब तर करा, लाईक करा, मित्रांना पण पाठवा. ओके, फक्त स्वतःच फायदा घेऊ नका मित्रांनो, या चांगल्या चांगल्या व्हिडिओचा आपल्या मित्रांना उद्या पाहुण्या रावळ्यात उद्या मित्रांना उद्या पाठवून द्या मित्रांनो, शेअर करा, फोडा थोडा ती बेल आयकॉनचं बटन सुद्धा मित्रांनो फोडून टाका आणि मित्रांनो सपोर्ट करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला एकदम भारी भारी माहिती तुमच्या समोर घेऊन येईल, एकदम ट्रिक माहिती तुम्हाला घेऊन येईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो वन शॉट व्हिडिओ सुद्धा मी बनवणार आहे. मॅथ्स असेल, फिजिक्स असेल, one shot chapter wise video सुद्धा बनवणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल मित्रांनो आपला चॅनल सबस्क्राईब तर केलंच पाहिजे, सपोर्ट तर झालाच पाहिजे. ओके, धन्यवाद.